मालेगाव येथे जुन्या वादातून दोन गटात झालेल्या मारहाण प्रकरणी परस्परांविरुद्ध दाखल तक्रारींवरून पोलिसांनी एकूण 17 आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केलेत.
मालेगाव येथे जुन्या वादातून 7 मे रोजी दोन गटात झालेल्या मारहाण प्रकरणी 17 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. यात कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवी भुतडा यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये यासाठी पोलिसांनी शहरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. फिर्यादी दिनेश रुडमल अहिर, वय वर्ष 51, राहणार मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की आरोपी सैफ साहिल, शेख मोमीन शेख, शेख मोमीन शेख कलीम, सैफ युसुफ, शेख कलीम, शेख कौसर, शेख सुलतान, शेख युनुस आणि अन्य 3 जणांनी मालेगाव येथील जाट गल्लीत गणेश अहिर याला जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. अशा तक्रारीवरून पोलिसांनी 7 आरोपींविरुद्ध कलम 307, 336, 143, 148, 149 भारतीय दंडात्मक विधानानुसार गुन्हा दाखल केलाय. तर दुसऱ्या गटातून फिर्यादी शेख मोहसिन शेख मकसूद यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की साईनाथ ट्रान्सपोर्ट जवळून जात असताना आरोपी गणेश अहिर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रवी भुतडा, विक्की अहिर, रामा अहिर, श्यामा अहिर, गणेश वर्मा, गोविंदे, सोनू अहिर आणि इतर दोघांनी मारहाण केली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी 10 आरोपींवर कलम 323, 352, 143, 147, 148, 149 आणि 506 नुसार गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी Tushar Mande, NTV news Marathi, Malegaon.